अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला वटपौर्णिमा साजरी केली जाते. वटपौर्णिमा या सणाला धार्मिक महत्त्व आहे. या दिवशी सावित्रीने तिच्या पतीचे प्राण परत मिळवले होते. त्यामुळे सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीचे आयुष्य वाढावे यासाठी या वडाच्या झाडाची पूजा करतात. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत 2025मध्ये वटपौर्णिमा कधी आहे, वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त कोणता आहे. या दिवशी विवाहित स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात. काही स्त्रिया या दिवशी उपवास देखील करतात. पतीच्या दीर्घायुष्यासाठी या झाडाची, वडाच्या झाडाची पूजा केली जाते. असे म्हणतात, या दिवशी पूजा केली, उपवास केला तर 7 जन्म तोच पती मिळतो. यावर्षी 2025मध्ये वटपौर्णिमा 10 जून 2025ला आली आहे. पूजा करण्याच्या तिथी सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी सुरू होतो आहे आणि हा मुहूर्त दुपारी 1 वाजून 13 मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेतच सौभाग्यवती स्त्रियांनी वडाच्या झाडाची पूजा करावी. हा शुभ मुहूर्त सकाळपासून ते दुपारपर्यंत असणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.